नमस्कार, मी प्रिया. मी आपल्या Priya's veg recipes and ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत धने जिरे पावडर आणि तेही एकदम शुद्ध आणि झटपट होणारी, मार्केटपेक्षाही अगदी सुगंधित असे आपण धना jeera powder बघणार आहोत आणि काही टिप्ससुद्धा सांगितल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी इथे वाटी भरून धने घेतले आहेत आणि धने हे आपल्याला दोन प्रकारे बघायला मिळतात. एकतर एक असा पिवळसर कलर असतो आणि एक असा हिरवळ असतो. तर त्यामधलेच हे हिरव्या कलरचे आहेत आणि हे थोडेसे असे आकाराने सुद्धा लहान असतात कंपेअर केलं तर त्या येलोपेक्षा, आणि दोघांच्या किमतीमध्ये सुद्धा जास्त फरक नसतो, पण ह्याचा सुगंध खूप छान असतो म्हणून शक्यतो हेच वापरावे. तर हे धणे मी चांगले असे उन्हामध्ये सुकत घातले होते आणि मस्त असे निवडून सुद्धा घेतले आहेत. आता त्यानंतर आपण जिरा बघूया. तर इथे मी एक वाटी जिरा घेतला आहे आणि तो असा उन्हामध्ये सुकून घेतला आहे. तर उन्हामध्ये सुकवल्याने आपला कोणताही पदार्थ असतो तो जास्त काळ टिकतो. तर आता पहिली आपण जिरा पावडर बनवणार आहोत आणि त्यासाठी मी इथे कढाई गरम करायला ठेवली होती. कढाई चांगली तापली की त्यामध्ये घालून घ्यायचा आहे जिरा. तर सर्वप्रथम कढाई आपल्याला चांगली अशी गरम करून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये जिरा घालून घ्यायचा आहे, कारण की जिरा हा आपल्याला एकदम कमी गॅसवरतीच हलकासा चेंज होईपर्यंत कलर तो भाजून घ्यायचा आहे. तर जिऱ्याशिवाय जेवण अपूर्णच आहे. शिवाय आपण आमटी किंवा भाजीमध्ये जिरं घालतोच, पण जिऱ्याची पावडरसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे जेवणामध्ये. जेवणाचा स्वाद वाढवण्यापासून शरीरातील अनेक आजार दूर करण्यापर्यंत जिरे पावडरचा उपयोग होत असतो, कारण यामध्ये अनेक मिनरल्स आणि विटॅमिन्स भरपूर प्रमाणात असतात. शिवाय यामध्ये अनेक पोषक तत्वेसुद्धा आढळतात, त्यामुळे आपल्या आहारामध्ये जिरे पावडरचा उपयोग हा केलाच पाहिजे. आणि आता आपण गरमीमध्ये कोशिंबीर किंवा सॅलड बनवतो, त्यामध्ये सुद्धा जिरे पावडर आणि मीठ घातलं ना तर खूपच मस्त सॅलडला किंवा त्या कोशिंबीरला चव येते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तर हे बघा, इथे आपला हलकासा असा कलर चेंज होत चालला आहे जिऱ्याचा आणि गॅस ही एकदम आपण स्लोच ठेवली आहे, कुठेही मीडियम करायची नाही, नाहीतर मग जो आपला जिरा आहे तो खाली लागू शकतो आणि पावडरची टेस्टसुद्धा मग नंतर अशी करपल्यासारखी लागते. तर हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त असा कलर चेंज झाला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता हे आपण काढून घेऊयात आणि पूर्णपणे आपण याला पहिलं थंड करून घ्यायचं आहे. तर इथे आपला जिरा थंड होतोय तोपर्यंत आपण धना पावडर भाजायला घेऊयात. तर धनेसुद्धा आपण याच कढाईमध्ये भाजून घेणार आहोत आणि धने भाजताना सुद्धा आपल्याला गॅस ही एकदम स्लो ठेवायची आहे आणि एकदम मंद गॅसवरती हे कंटिन्युअसली हलवत आपल्याला ते चांगलं असं गरम करून घ्यायचं आहे. हलकासाच एकदम चेंज आपल्याला करायचा आहे कलर.
तर धने पावडर हा रोजच्या स्वयंपाकातला आवश्यक मसाला आणि मसाल्यांच्या भाज्यांमध्ये किंवा रशांच्या भाज्यांमध्ये धने पावडर ही लागतेच. पण अशी ही झटपट होणारी पावडरसुद्धा आपण इतर मसाल्यांप्रमाणेच बाहेरून विकत आणतो. पण हीच पावडर जर का आपण घरच्या घरी बनवली तर एकदम शुद्ध आणि अगदी भेसळमुक्त तयार होते आणि तीही अगदी झटपट कमी वेळामध्ये होते. तर हे बघा, धने आपले इथे भाजून झाले आहेत, तुम्ही बघू शकता कलर हलकासा असा चेंज झाला आहे. आता हे आपण काढून घेऊयात आणि थंड करून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता इथे मी ताटामध्ये ते काढून घेतले आहेत थंड होण्यासाठी आणि इथे आता आपला जिरासुद्धा थंड झाला आहे, तर तो पहिला आपण त्याची पावडर बनवून घेऊयात. तर पावडर बनवण्यासाठी इथे मी एक मिक्सर जार घेतला आहे, त्यामध्ये हा सगळा जो जिरा आहे तो घालून घेऊयात. तर इथे एक टीप सांगायची झाली तर आपण जो जिरा भाजून घेतला आहे तो पूर्णपणे थंडगार करून घ्यायचा आहे, म्हणजे तो थोडा असा कुरकुरीत होतो आणि मस्त वाटला जातो, पावडर पटकन होते. पण तेच जर का तुम्ही गरम गरम किंवा कोमट वाटायला गेलात तर पटकन पावडर होत नाही, जरा वेळ लागतो. तर तुम्ही बघू शकता आपण मस्त असे थंडगार करून घेतल्यानंतरच वाटला आहे, त्यामुळे मस्त अशी एकदम बारीक पावडर इथे आपली तयार झाली आहे. आता ही पावडर आपल्याला स्टोअर करायची आहे, पण काय होतं आपण जेव्हा ग्राइंड करतो मिक्सरमध्ये तेव्हा भांडा गरम होतो आणि त्यामुळे आपली पावडरसुद्धा गरम होते, त्यामुळे ती डायरेक्ट न भरता आपल्याला ती थंड करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी एका ताटामध्ये ही पावडर पूर्ण पसरवून घेऊन थंड करणार आहे आणि त्यानंतर हीच हे आपल्याला भरायची आहे. इथे आपली ही जिरा पावडर थंड होते आहे तोपर्यंत आपण धना पावडर करायला घेऊयात. तर त्याच मिक्सर जारमध्ये आपण धने घालून घेऊयात. तर धने इथे थोडे जास्त आहेत त्यामुळे आपण ते दोनदा वाटून घेणार आहोत. तर हे बघा इथे आपली एक बॅच घालून झाली आहे. आता धना पावडरला चांगला कलर येण्यासाठी यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे अगदी पाव चमच हल्दी पावडर. तुम्ही नक्की घाला, खूप मस्त कलर येतो एकदम हल्दी पावडर घातल्याने. तर हे आता आपण बारीक वाटून घेऊयात. आणि हे बघा आपली धना पावडरसुद्धा इथे तयार आहे, तुम्ही बघू शकता खूप छान असा कलर आला आहे एकदम. आता हे सुद्धा आपण डायरेक्टली स्टोअर न करता ही सुद्धा आपण थंड करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे ताटामध्ये ही आपण ओतून घेऊयात. तर इथे दुसरी बॅचसुद्धा आपली इथे वाटून झाली आहे, ती सुद्धा आपण यामध्ये घालून घेऊयात आणि सगळे हे असे पसरवून थंड करून घेऊयात. आणि तुम्ही जर का धना पावडर जास्त प्रमाणात करणार असाल तर त्यामध्ये हिंगाचा खडा घालून ते तुम्ही चांगले असे स्टोअर करू शकता. त्याऐवजी तुम्ही सगळे धणे भाजून ठेवून जेव्हा पाहिजे तेव्हा ती धना पावडर तुम्ही करू शकता. तर इथे आपले धना पावडर आणि जिरा पावडर तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की नक्की लाईक करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.